मान्सूनविषयी आनंदाची बातमी आहे. नैऋत्य मोसमी वारे भारताच्या मुख्य भूमीवर दाखल झालेत. तीस मे रोजी मान्सून केरळ आणि ईशान्येकडील राज्यांमध्ये दाखल झाला असल्याचं हवामान विभागानं जाहीर केलंय. मान्सूननं केरळचा जवळपास संपूर्ण भाग आणि ईशान्येकडील सर्व राज्यांमध्ये पदार्पण केलंय. मिझोरम, नागालँड, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश ही सर्व राज्य मान्सूननं व्यापली आहेत. तर मेघालय आणि आसाम तसंच लक्षद्वीपमध्ये सुद्धा मान्सूनचं पदार्पण केलंय.
फक्त पाऊस.
आला म्हणजे मान्सूनची सुरुवात झाली असं नसतं, तर एखाद्या ठिकाणी विशिष्ट कालावधीत पावसाचं प्रमाण, वाऱ्याचा वेग आणि तापमानाची स्थिती पाहून हवामान विभागाचे तज्ज्ञ त्या ठिकाणी मान्सूनची सुरुवात झाल्याचं जाहीर करतात. केरळमध्ये गेल्या चोवीस तासात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झालाय. पुढच्या दोन तीन दिवसात मान्सून दक्षिण भारत, तामिळनाडू, बंगालचा उपसागर, पश्चिम बंगाल आणि सिक्कीममध्ये दाखल होईल. तसंच आसाम आणि अरुणाचलचा उर्वरित भागही व्यापेल असं हवामान खात्यानं म्हटलंय. केरळमध्ये एरवी एक जूनच्या आसपास मान्सून दाखल होतो. यंदा तो दोन दिवस लवकर इथे दाखल झालाय. साधारणपणे मान्सून पाच जूनच्या आसपास गोव्यात, दहा जूनच्या आसपास मुंबईत आणि पंधरा जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात अवतरतो. त्यामुळं जूनच्या मध्यापर्यंत संपूर्ण महाराष्ट्र मान्सूननं व्यापला जाईल अशी अपेक्षा आहे. सध्या केरळ आणि वायव्यमध्ये पावसासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर सिक्कीम आणि अरुणाचलमध्येही ऑरेंज अलर्ट, आसाम आणि मेघालयमध्ये रेड अलर्ट देण्यात आलाय. दुसरीकडे देशात उष्णतेची लाटही कायम आहे. बिहारमध्ये उष्णतेसाठी रेड अलर्ट, तर वायव्येकडील राज्य, मध्य भारत, पूर्व भारतात आणि ओडिसामध्ये उष्णतेच्या लाटेसाठी ऑरेंज अलर्ट दिलाय. पण एकतीस मे आणि एक जूनपासून पुढच्या काही दिवसांमध्ये या उष्णतेपासून उत्तर भारताला दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्रात उत्तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रात उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये तुरळक क्षेत्रात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. तर दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या जिल्ह्यांमध्येही तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा.